veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तान्हा पोळा, शेकडो बालकांची उपस्थिती, प्रत्येक बालकाला पारितोषिक. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे बालगोपाळांच्या आयोजित तान्हा पोळामध्ये शेकडो बाल स्पर्धकांनी सहभाग दर्शवला. यामध्ये प्रथम क्रमांक वेदांत विजय शिलार या बालकानं पटकावले. या बालकाला पारितोषिक सोन्याची साखळी पारितोषिक रूपानं प्रदान करण्यात आली आहे. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आनंदी राऊत हिला प्राप्त झाले. सोबतच तिसरा क्रमांक सक्षम शेंद्रे या बालकानं पटकावला. चौथा लक्षित जोशी, पाचवा ओम काळे, सहावा पद्मश्री नखाते आणि सहावा सोनाक्षी हल्लू मारे सह 51 बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेचं पूजन व स्वर्गीय नानाजी देऊळकर यांना अभिवादन करून करण्यात आली. श्री रामदेव बाबा मंदिर परिसरात आयोजित तान्हा पोळा कार्यक्रमांमध्ये मंचावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत अधिकारी, प्रांत कार्यकारिणी सदस्य चंद्रशेखरजी राठी, गौरक्षण संस्थानचे अध्यक्ष नंदकिशोर राठी, कथा वाचन पंडित सूरज शर्मा, ज्येष्ठ RPF Balraj Marve, संयोजक मंगल कमल छांगणी, तर परीक्षक म्हणून प्रवीण बंब, सौ निकिता ठाकरे, राजेश झुटी, अर्चना शेंद्रे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते बालगोपाळांना पारितोषिकं वितरण करण्यात आली. 51 पारितोषिक तसेच प्रत्येक स्पर्धक बालकाला दोन बक्षीस देण्यात आले. याप्रसंगी चंद्रशेखरजी राठी, नंदकिशोर राठी, बलराज मारवे, पंडित सुरेश शर्मा यांनी बालकांना मार्गदर्शन केलं.